आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात आरक्षण देण्याचा जी आर काढल्यानंतर ओबीसी समाज आक्रमक झालाय. शासनाच्या जी आर विरोधात जागोजागी ओबीसी समाजातर्फे आंदोलन करण्यात येत आहे. सतरा सप्टेंबर रोजी हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी इथं ओबीसी एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. हा मोर्चा प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांच्या प्रमुख उपस्थितीत एल्गार मोर्चा आयोजित करण्यात येत आहे. या मोर्चाला ओबीसी समाज बांधवांनी उपस्थित राहण्याचं आवाहन अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष चंदू लव्हाळे, समता परिषदेच्या महिला जिल्हाध्यक्षा वनिता गुंजकर, समता परिषदेचे विभागीय अध्यक्ष नागोराव जांबुतकर यांनी केलं आहे.
सतरा सप्टेंबर रोजी कळमनुरी येथे महामोर्चा होणार आहे. या मोर्चाकरिता ओबीसी बांधव लाखोच्या संख्येने येणार आहे. समता परिषदच्या वतीने आम्ही गावोगाव जाऊन प्रत्येक खेड्यापाड्यात जाऊन जास्तीत जास्त लोकसंख्येने उपस्थित राहावे असे सर्व जनतेला आवाहन केले आणि येणारा सतरा सप्टेंबरचा मोर्चा कधीही नाही झाला एवढा भव्य होणार आहे. तरी या मोर्चाकरिता सदर सर्व ओबीसी बांधवांनी या मोर्चाकरिता उपस्थित राहावे असे आवाहन समता परिषदच्या वतीने मी करतो.
प्रथमतः फुले शाहू आंबेडकरांना मी अभिवादन करते आणि उद्याच्या सकल ओबीसी समाज या मोर्चाचं नेतृत्व कळमनुरी या ठिकाणी महात्मा फुले पुतळ्यापासून ते एस डी एम कार्यालयावर होणार आहे. त्यासाठी समता परिषदेच्या वतीने महिला समुदाय बहुसंख्य राहणार आहे. आम्ही गावोगावी जाऊन महिलांना आवाहन केलेलं आहे की उद्याच्या मोर्चात सामील व्हावं आणि उद्याच्या मोर्चासाठी माननीय भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वात त्यांनी तयार झालेले प्राध्यापक हाके साहेब, नवनाथ वाघमारे साहेब, ॲडव्होकेट ससाणे साहेब तसेच टी पी मुंढे साहेब बहुसंख्य ओबीसीचे नेते मार्गदर्शन करणार आहेत. तरी हिंगोली जिल्ह्यातील सर्व ओबीसी बांधवांना आम्ही उद्या कळमनुरी या ठिकाणी मोर्चात सामील होण्यासाठी आम्ही आवाहन करत आहोत आणि आमच्या प्रमुख मागण्या ह्या राहणार आहेत की संधी न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ती त्यांनी जे काढलेला अठ्ठावन्न लाख कुणबी प्रमाणपत्र आहेत ते तात्काळ रद्द करावेत. त्यानंतर हैदराबाद ग्रॅज्युएट जी आर तो त्यांनी तात्काळ रद्द करावा. कुठल्याही उद्या दिलेल्या आदेशानुसार प्रमाणपत्र वाटप करण्यात येऊ नाही आणि तसेच त्यांनी ओ समा मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर खुशाल द्यावं, पण त्यांनी स्वतंत्र द्यावं, ओबीसीमध्ये आरक्षण देण्यात येऊ नये. तर त्यानंतर आमची जातनिहाय जनगणना करण्यात यावी असे आमच्या प्रमुख मागण्या या सरकारला राहणार आहेत.
बोला.
उद्या होणाऱ्या ओबीसी एल्गार मोर्चासाठी कळमनुरी येथे त्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रामधून वेगवेगळ्या समाजाचे बहुजन समाज या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि या ठिकाणी जे काही ओबीसीवर शासनाने लागलेला हैदराबाद येथील लादलेला जी आर असो, गॅझेटर असो, त्या गॅझेटरमुळं ओबीसी समाजावर नक्कीच अन्याय झालेला आहे. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मा माननीय भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली, हाके साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हिंगोली याच्यात कळमनुरी येथे मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्या मोर्चासाठी हिंगोली जिल्ह्यातील सर्व बहुजन चळवळीतील जनतेने आणि बहुजनाच्या कार्यकर्त्यांनी असो का नागरिकांनी असो या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन आम्ही करीत आहोत.